एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ का नको? एसटी कर्मचारी काय पाकिस्तानी आहे का? एसटी कर्मचारी काय दुसऱ्या देशातून आलेला आहे का? मग एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन देऊन पगारवाढ का नको? आताच महाराष्ट्र सरकारने खूप मोठा निर्णय घेतला. त्यामध्ये पोलीस पाटलांना पंधरा हजार रुपये मानधन जाहीर करण्यात आले आणि त्याचबरोबर आशा सेविकांच्या मानधनात पाच हजारांची भरीव वाढ करण्यात आली. हे दोन निर्णय सरकारने घेतलेले खूप मोठे व चांगले निर्णय आहेत. पण एसटी कर्मचारी सुद्धा महाराष्ट्रातलाच रहिवासी आहे ना, मग एसटी कर्मचाऱ्यांची मागणी सरकार का मान्य करत नाही? सरकार एसटी कर्मचाऱ्यांना काही द्यायचे म्हटलं की मीटिंगसाठी तारखांवर तारखा देते आणि ठरल्याप्रमाणे एक समिती नेमून मोकळं होते आणि समितीचा अहवाल एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने येत नाही व एसटी कर्मचाऱ्यांचा पगार काय वाढत नाही. एवढा जर सरकार एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ देण्यासाठी सतावत असेल तर येथे काहीतरी एसटी कर्मचाऱ्यांचंही चुकतंय. काय चुकतंय तर कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे काम कोणाचे असते? तर ते काम संघटनेचे असते. सर्वात पहिले कर्मचाऱ्यांच्या संघटनेच्या मनात पाहिजे की कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. जर संघटनाच मागण्या लावून धरत नसेल तर कर्मचाऱ्यांना सरकार मनाने येऊन थोडीच पगारवाढ करणार आहे. म्हणून संघटनेने कर्मचाऱ्यांसाठी पुढाकार घेतला पाहिजे. ज्याप्रमाणे आशा सेविकांचे आंदोलन चालू होते त्याचप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना सरकारला भांडता आले पाहिजे, तरच आशा सेविकांसारखी एसटी कर्मचाऱ्यांनाही सरकारला पगारवाढ द्यावीच लागेल. एसटीतील संघटना सरकारला भांडत नाहीत असे काही नाही, पण त्यांच्या भांडायचा प्रकार खूप वेगळा आहे. त्यामुळे सरकार काही त्यांना भीत नाही व महागाई भत्ता देऊन कर्मचाऱ्यांची बोळवण करते. मंडळी, एसटी कर्मचाऱ्यांना या आचारसंहितेपूर्वी पगारवाढीबद्दल चांगली बातमी मिळावी असे वाटत होते, पण त्यांच्या आशेवर पाणी फेरले. एसटी कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की हा व्हिडिओ सर्व कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करून सरकारला एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यास भाग पाडा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून एसटी विषयी अपडेट राहा. खूप खूप धन्यवाद.